मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News fourteen. Ayodhya येथील श्री प्रभू रामचंद्राच्या प्राणप्रतिष्ठा सोहळ्यानिमित्त सातपूर अंबड लिंक रोड लगतच्या प्रभाग क्रमांक सव्वीसमधील केवल पार्क येथे स्थानिक नागरिक आणि महिलांतर्फे विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन. प्रभाग क्रमांक सव्वीसमधील केवल पार्कमधील नागरिक आणि महिलांनी तुळजाभवानी मंदिर येथे आनंदोत्सव साजरा केला. राम मंदिर प्राणप्रतिष्ठा सोहळ्यानिमित्त घरोघरी गुढ्या उभारल्या, दीपोत्सव साजरा केला. तसेच परिसरातून श्रीराम प्रतिमेची मिरवणूक काढण्यात आली. मिरवणुकीनंतर महाआरती करण्यात आली व नागरिकांना महाप्रसाद देण्यात आला, असे स्थानिक कार्यकर्त्या सौ कावेरी आत्रे यांनी कळविले आहे. Sanmaan News फोर्टीनसाठी कार्यकारी संपादक योगेश घुगे, विशेष प्रतिनिधी राकेश पवार यांच्यासह मी रवींद्र एरंडे, Sanmaan News fourteen, Satpur, Nashik. धन्यवाद.